नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप म्हणजे खूप दिवसानंतर, पाच सहा महिन्यानंतर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी ठरवलं होतं की रेग्युलर व्हिडिओ बनवन, पण काही कारणास्तव व्हिडिओ बनवले नाहीत मी. तर समजून घ्या, छोटे छोटे मुलं आहेत घरी, तर त्यामुळे मला काही व्हिडिओ बनवायला जमलं नाही. पण असं खूप वाटतं की आपण मेहनत करावा, यूट्यूब चॅनलवरती आणावा. एक असं कधी कधी असं वाटतं की एक महिन्यातच आपण एक लाखावर जावं, सिल्वर बटन घ्यावं, हे सगळं वाटतं आणि प्रत्येकालाच वाटतच असतं. पण कुठं ना कुठं काही ना काही प्रॉब्लेम येत राहतात, तर त्यामुळे काही जमत नाही. पण चला आता काढू वेळ असं ठरवलंय. तर आजचा टॉपिक आहे मी आणि माझी कॉफी. तर कोणाकोणाला चहा आवडतो, तर कोणाकोणाला कॉफी, कोणाकोणाला कॉफी. तर मला दोन्ही पण आवडतं, पण चहा आणि ॲसिडिटीचा जास्त प्रॉब्लेम होतोय, त्रास व्हायला लागलाय. आणि मग असं वाटतंय मला की आपण कॉफी प्यावं. मागे दिसते का गुळ गुळीची खेळणी आहेत आणि पाऊस असल्यामुळं आम्ही आमची अशी कपडे पोटमाळा म्हणून आहे त्याच्यावर टाकलेले आहेत. तर चला आजपासून देईल मी टाईम व्हिडिओसाठी यूट्यूबच्या, आणि मला तुम्ही सपोर्ट करा हीच अपेक्षा आहे तुमच्याकडून. आणि तुम्ही म्हणत असाल, हे बघा माझे केस कसे विस्कटलेले आहेत, हायलाईट वगैरे केलेले, खूप डार्क झाली होती, पण आता पेंट केलेली आहे, म्हणजे छोटी छोटी हायलाईट केलेली आहे. तर चला आता आपण कॉफी बनवूया. दिसते का मी आता? दिसणार नाही. आपल्याकडे स्टँड वगैरे सगळं काय आहे, पण आपल्याला व्हिडिओ बनवायचा कंटाळा आहे सध्या. इकडून पण सगळं दिसतंय. हा, ह्या साईडने सगळं ओके दिसतंय. तर आता आपण बनवणार आहोत कॉफी. थोडंसं दूध घ्यायचं आणि आपण काय कॉफीचं मोठं हे नाही आणत आहे, कारण की माझं असं ठरलं की मला एक एवढं पाऊच लागतोय, तर मग मी तेवढाच पाऊच म्हणजे असेच आणते, म्हणजे ते एवढं पाऊचच टाकायचा. सिम्पल कॉफी आहे. एक मिनिट, मी साखर घेऊन आणते. हय, हय, साखर काय दिसते मागे. तर थोडीशी अशी किंचित साखर टाकायची त्या कॉफीत, आणि ही अशी अख्खी ब्रोची कॉफी ही त्याची टाकून अशी ह्यातली अर्धी ठेवायची, जास्त टाकली तर कडू होईल, आपले कमीच टाकायची. आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं मस्त चमच्याने. एक एक मिनिट हा.
कसं दाखवायचं आता कॉफी? कॉफी. आता आपला गोलू उठलेला आहे. You you mummy, गोलूची तब्येत ठीक नाहीये. गोलू बघा कसं दिसतो, कसं दिसतो, कसं दिसतो, कसं दिसतो, कसं दिसतो. बाय. आता मी पिते कॉफी, तुम्ही पण या कॉफी प्यायला. बाय.